मित्रांनो, कुत्र्याने चावा घेतल्यानंतर रेबीज होतो हे आतापर्यंत आपण ऐकलं होतं, पण मित्रांनो, चाटल्यानंतर देखील एका तरुणाला रेबीज झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. उत्तर प्रदेशमधील आग्रा इथल्या पिनाहट गावात ही घटना घडली आहे. या गावात राहणाऱ्या अठरा वर्षाच्या जितू नावाच्या तरुणाला पायाला जखम झाली होती. तो घरात बसला असताना परिसरातील एक कुत्रा त्याच्या घरात आला आणि त्याच्या पायावरची उघडी जखम जिभेने चाटू लागला. सुरुवातीने जितूने त्याकडे दुर्लक्ष केलं, पण बराच वेळ कुत्रा जखमेला जीभ लावत असल्याने जितूने त्या कुत्र्याला हाकलून काढलं. पुढे याची माहिती जितूने आपल्या कुटुंबियांना दिली नाही. वीस ते पंचवीस दिवसानंतर जितूची तब्येत बिघडू लागली. त्याच्या छातीत आणि हाडामध्ये वेदना होऊ लागल्या. मग त्याने हॉस्पिटल गाठलं. हॉस्पिटल गाठल्यानंतर डॉक्टरांकडून त्याच्यावर उपचार सुरू करण्यात आले, पण साधारण तीस दिवसानंतर जितूची तब्येत आणखी बिघडली. त्यामुळे त्याला मोठ्या रुग्णालयात भरती करण्यात आलं. त्याचे ब्लड रिपोर्ट काढण्यात आले. यात जितूमध्ये रेबीची लक्षणे आढळून आली. डॉक्टरांनी त्याला कुत्र्याने चावा घेतला होता का अशी विचारणा केली. यावेळी जितूने काही दिवसापूर्वी पायाला झालेली जखम भटक्या कुत्र्याने चाटल्याचं डॉक्टरांना सांगितलं. त्यानंतर डॉक्टरांनी त्याच्यावर उपचार सुरू केले, पण तोपर्यंत बराच उशीर झाला होता. उपचारादरम्यानच जितूचा मृत्यू झाला. जितूने वेळीच आपल्या कुटुंबियांना याबाबत माहिती दिली असती तर कदाचित त्याचा जीव वाचू शकला असता. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार संक्रमित कुत्र्याच्या लाळेमध्ये रेबीजचे विषाणू असतात. जखमेला चाटल्याने रेबीजच्या विषाणूंनी शरीरात शिरकाव केला. त्या तरुणावर वेळीच उपचार केले असते तर त्याचा जीव वाचला असता. रेबीज एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीपर्यंत पसरत जरी नसला, कुत्रा, माकड, इतर कोणत्याही प्राण्याने आपल्या चावा घेतला तर नक्कीच डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचं आहे आणि उपचार करणे गरजेचं आहे. या आजारात हायड्रोफोबिया होतो. यामुळे रुग्णाला पाण्याची भीती वाटते, रुग्णाचा घसा कोरडा होतो आणि त्याचा आवाज कमी होऊ लागतो. मित्रांनो, त्या तरुणाने त्याच्या पायातील जखम कुत्र्याने चाटली ही सामान्य बाब आहे समजून दुर्लक्ष केलं, मात्र याचं पुढे दुष्परिणाम होत त्याला रॅबीज झाला आणि रेबीजमुळे त्याने आपला जीव गमावलेला आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.